जाणीवे पुढे जातो तर आम्ही वेगवेगळ्या जाती धर्माला इथं प्रतिनिधित्व देतो, कारण सगळा समाज आपला. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की एकंदरीतच लातूरमध्ये इथल्या मुलींच्या वसतिगृहाकरता जागा देण्याचा प्रश्न असेल, तिथं निधी देण्याचा प्रश्न असेल, शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज लातूरमध्ये सिव्हिल आणि मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचे वेगवेगळ्या तुकड्या अल्पसंख्याक समाजासाठी देण्याचा प्रश्न असेल, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आम्ही सगळ्यांनी तिथं महत्वाची भूमिका बजावलेली आहे, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. या लातूर शहरात मला माहिती आहे, मी कुठल्याही शहरामध्ये गेलो तर त्याचा अभ्यास करतो, माहिती घेतो. आपल्या लातूर शहरामध्ये कबाल आहे, कबालाचा यक्ष प्रश्न आहे, तो प्रश्न कायम मार्गी लावण्याचं काम आपण करू शकतो. संधी तुम्ही द्या, ती धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे. शेवटी सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता येतात. आज लातूरमध्ये एक अजून एक अतिशय लोकांच्या महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे अति वाढीव मालमत्ता कर. त्याच्याकरता जवळपास वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला बसायला काय तुमचं म्हणणं आहे, काय महानगरपालिकेचं म्हणणं आहे? कधी कधी महानगरपालिका वेगवेगळे निर्णय घेऊ शकतात, काही अडचण नाही. ते निर्णय त्या महानगरपालिकेला झेपणारे असले पाहिजे. तशा पद्धतीने आम्ही मार्ग काढू. आता माझ्या लाडक्या बहिणीच्या बसल्या, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संजयला, विक्रम काळेला, बाबासाहेबांना सगळ्यांना माहिती आहे, मी सभागृहामध्ये जे अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस मी सांगितलं की माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, ज्या गरीब आहेत, ज्यांना निश्चितपणे काही सहकार्य केलं पाहिजे, अशांना लाडकी बहीण योजना आणली आणि दीड हजार रुपये महिना त्यांना सुरू केला. काही जणांनी आरोप केले की तुम्ही बंद करा, अजिबात आम्ही बंद केले नाही. ही आमची कामाची पद्धत आहे. त्याकरता मला तुम्हाला सांगायचं आहे, इथले जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, ज्याचा उल्लेख मी आता आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केला आहे, ते जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता आपण एकमेकाला साथ देऊ. याच्यामध्ये विक्रांत आणि चंद्रकांत यांनी कोरोनाच्या काळात रस्त्यावर उतरून केलेलं काम, आमचे सर्व उमेदवार अतिशय चांगले, सक्षम आहे, प्रामाणिक आहे. त्याच्यामध्ये विक्रांनी विक्रांनी तर एक काम करणारा अशा पद्धतीनं त्याची स्वतःची प्रतिमा इथं तयार करून दाखवली. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला इतरांना पण तयार करायचं आहे. राष्ट्रवादी हा ज्यावेळेस सर्व धर्म समभाव जपणारा पक्ष आहे. त्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून हे जे काही आम्ही उमेदवार उभे केलेले त्या उमेदवारांच्या पाठीशी आपली सगळ्यांची ताकद उभं करण्याचं काम करा. राहिलेल्या दिवसामध्ये बरीच प्रलोभनं दाखवली जातील, वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना भुलभुलैया केला जाईल आणि त्याच्यातून मतं कशी मिळतील याबद्दलचा प्रयत्न हा देखील निश्चितपणे त्या ठिकाणी होऊ शकतो. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की लातूर शहराचा सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकासाचा संकल्प हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे. लातूरचे व्यापारी आणि शिक्षण क्षेत्र समृद्ध बनवण्याचा पण संकल्प आम्ही लोकांनी केलेला आहे. लातूरकरांना सन्मानाने प्रगतिशील होण्यासाठी बळ देण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तरुण तरुणीच्या सर्वकष उन्नतीसाठीचा संकल्प आम्ही लोकांनी केलेला आहे. सामाजिक ऐक्य आणि सलोखा हा राखण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आता त्याला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, त्याकरता तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची गरज आहे. आता नवीन गोष्ट आज जगामध्ये आलेली आहे. आपण जसं महानगरपालिकेच्या शाळांना डिजिटल शाळा करतो तशा पद्धतीनं आपल्याला ई लायब्ररी, अभ्यासिका, ए आयचं ट्रेनिंग, आता जगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ही फार महत्वाची मानली जाते. सगळ्या क्षेत्रामध्ये ए आयचा वापर सुरू झाला. सतरा तारखेला माझ्या बारामतीतच स्वतः राज्याचे राज्यपाल महोदय येऊन कृषकचं उद्घाटन करणार आहेत. आम्ही देखील तिथं दोन तीन वर्ष काम करतोय. माझ्या भागातला सत्तर टन ऊस काढणारा शेतकरी आता एकशे दहा ते एकशे वीस टन ऊस काढायला लागलाय, ए आयचा वापर करायला लागलाय. त्याच्यामध्ये ते शक्य आहे. पन्नास टक्के खताची बचत होते, चाळीस टक्के पाण्याची बचत होते आणि आपलं उत्पन्न प्रचंड वाढतं. ते आम्हाला तुम्हाला सगळ्यांना शिकवायचं आहे, ते आम्हाला तुमच्या प्रात्यक्षिक दाखवायचं आहे. आणि ह्या पद्धतीनं ते फळबागांच्या करता करता येतं, ते इतर पिकांच्या करता करता येतं. राज्य सरकारचा कृषी विभाग हा तुमच्या पाठीशी आहे. आपला दत्ता भरणे हा राष्ट्रवादीचा मंत्री त्या कृषी खात्याची जबाबदारी सांभाळतो. त्याच्यामुळं जे जे काही ग्रहण प्रश्न आहे ते ते ग्रहण प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आम्ही महाज्योतीला मदत करतोय, आम्ही सारथीला मदत करतोय, आम्ही बार्टीला मदत करतोय, आम्ही मार्टीला मदत करतोय, आम्ही आरतीला मदत करतोय. अमृत म्हणून एक नवी संस्था काढली, त्याला आम्ही मदत करतोय. कारण वेगवेगळ्या घटकातले गरिबांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या करता आपल्याला त्यांना बिनव्याजी म्हणजे त्यांचं व्याज सरकार भरणार. तुम्ही काही दहा पंधरा लाखाचा जे काही भांडवल घेऊन उद्योग काढा, पाच वर्षाच्या करता त्याचं व्याज सरकार भरणार. अशा प्रकारच्या योजना आपण आणलेल्या आहेत. महिला बाल विकास खातं आपल्याकडे, आदिती तटकरे आपली मुलगी तिथं मंत्री आहे, तिला महिलांच्या करता बचत गटाला प्रोत्साहन कसं देता येईल, त्यांनी तयार केलेल्या वस्तूला बाजारपेठ कशी निर्माण करता येईल, या पद्धतीचं काम आमचं चाललेलं आहे. त्याकरता आम्ही दरवर्षी भीमथडी जत्रा ही पुण्यामध्ये भरवतो. आता आम्ही उमेद मॉल हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, आमच्याकडे आपल्याकडे योजना खूप आहे, त्याचा लाभ माझ्या लातूर शहरातल्या जनतेने उठवला पाहिजे. माझ्या सगळ्या उमेदवारांनी त्याच्याकरता कष्ट घेतले पाहिजे, त्याच्याकरता मेहनत घेतली पाहिजे, त्याच्याकरता योजना गरिबाच्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि एकंदरीतच हे सगळं करत असताना आम्हाला स्वच्छ प्रशासन, ई कार्यालय प्रणाली, सर्व दाखल्यांच्यासाठी एक खिडकी योजना आणि सुलभ बांधकाम परवाना याही गोष्टी आम्हाला करायच्या. आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, एस टी पी प्रकल्प त्याला आपण म्हणतो, तो उभा करून स्वच्छ त्याचं खराब पाणी चांगलं करून ते आपल्या इथल्या वेगवेगळ्या प्रकारे उद्यान आहे, वेगवेगळ्या प्रकारे झाडं लावली त्याला कसं देता येईल, अशा पद्धतीचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करीन, येत्या पंधरा जानेवारीला महानगरपालिका निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लातूरमध्ये उभ्या केलेल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला आमचे कुणी उमेदवार तडा जाऊ देणार नाही. मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून तिथं तुम्हाला निधीची कुठं कमतरता कमी पडू देणार नाही. शहराच्या विकासासाठी आम्ही सतत लक्ष देऊ. तिथं या पुढच्या काळामध्ये सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथ, सर्व प्रांत भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम आम्ही करू. बघा, राष्ट्रवादीचा घड्याळ गजर झालेला आहे. आता तो गजर उद्याच्या पंधरा तारखेला सगळीकडे वाजला पाहिजे. आणि हा जो पक्ष आपला आहे तो कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहणारा पक्ष आहे, याची ग्वाही आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं मी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
हॅलो हॅलो या ठिकाणी दादांसाठी जरा हात वरी करून टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण त्यांच्या सोबत आहोत ही शाश्वती आपण देऊया. यानंतर उमेदवारांसोबत एक दादांचा फोटो या ठिकाणी होतोय. कुणी पुढे येऊ नये ही विनंती. उमेदवारांसोबत एक ग्रुप फोटो या ठिकाणी दादांचा होणार आहे. कुणीही जागा सोडू नये. मान्यवरांच्या पाठीमागे जे उमेदवार आहेत त्यांनी बसून घ्यायचे. पाठीमागचे उमेदवार थांबतील. फोटो.